नमस्कार, आम्ही Sharadabai Govindrao Pawar Vidyalaya करंजखोपच्या विद्यार्थिनी आपल्या समोर पटनाट्य सादर करणार आहे. पटनाट्याचं नाव आहे ऑपरेशन साक्षरता.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार, तयाला माझा नमस्कार, तयाला माझा नमस्कार. हो, शिक्षणामुळे आज स्त्री कुठे कुठे पोहोचले आहे पाहायचंय तुम्हाला? पाहायचंय, पाहायचंय, चला तर पाहूयात. या रे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. हो, आज स्त्री शिक्षणामुळे कुठे कुठे पोहोचले आहेत ते तर पाहूयात. या आहेत भोसलेबाई, यांनी खूप काही सोसले तरीही विद्यार्थ्यांना घडवले, अनेकदा बडवलेही तरीही विद्यार्थी घडवले. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. हो, ये लगा सिक्सर. नमस्कार, मी आहे क्रिकेटर. तुम्हाला माहितीये मी किती सारे सिक्सर मारलेत? ये लगा सिक्सर, ये लगा चौका. ए तूच तूच तुझ्याकडे मारू काय? या रे या सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. हो.
नमस्कार, मी आहे वैज्ञानिक. मी घर सांभाळण्यासोबतच विविध शोधही लावते.
या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. हो.
नमस्कार, मी आहे इंजिनियर. मी भारताला समृद्ध करण्याचे काम करते.
या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. हो.
नमस्कार, मी आहे गृहिणी. मी घरीही सांभाळते आणि आमचा व्यवसायही सांभाळते.
या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. हो.
नमस्कार, मी आहे पोलीस. मी समाजातील गुन्हेगारांना शिक्षा देते.
या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. हो.
नमस्कार, मी आहे डॉक्टर.
धरण सांभाळते आणि
या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया.
हो.
नमस्कार, मी आहे जिल्हाधिकारी. मी कायदा व सुव्यवस्था सांभाळते.
या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया.
हो, पाहिलं, स्त्री आज कुठल्या कुठ कुठच्या कुठे येऊन पोचली आहे. ही सर्व कमाल कशाची आहे माहिती तुम्हाला? ही सर्व कमाल साक्षरतेची आहे.
या रे या सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया. या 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 सारे या शिक्षणाची कमाल पाहूया.
चला साक्षर होऊया.
भारत देश पुढे नेऊया.